हस्तरेषेबद्दल तर तुम्ही सांगितलं आणि ध्यान धारणा किंवा एखाद्याला ध्यान करायचं असतं पण ते कसं करायचं याबद्दल योग्य माहिती नसते, त्या ध्यानाचे देखील काही प्रकार असतात का?
मी नशीबवान असं आहे की मला ला गेले वीस पंचवीस वर्षापासून गोरखनाथांचा जो गिरनार इथलं सानिध्य मिळालं. गोरखनाथ हे गुरु गोरखनाथ हे अतिशय मोठे ध्यान गुरु म्हणता येईल किंवा हट हटयोगचे साधक होते, हटयोगचे आचार्य होते. हास्ययोग जे आपलं लाफ्टर चॅलेंज आहे त्याची सुरुवात त्यांनी गोरखनाथाने केली. आणि पतंजली नंतर जर का या भारतात जर का ध्यान साधना आणि योगचं जसं सुरुवात केली असेल तर गुरु गोरखनाथांनी केली. त्यामुळं मला माझ्या गुरुकडनं ध्यान या जो विषय आहे त्याबद्दल मला माहिती मिळाली आणि तोच ध्यान मी वेगळ्या पद्धतीने जगासमोर मांडलेला आहे. तो आमचा जो ध्यान आहे तो असिबा खेलेबा धरिबा ध्यान आहे. आमच्या गुरुना गुरु गोरखनाथांचं ध्यान आहे, असते खेलते ध्यान करो, सदैव असत राहा. हा जो मार्ग आहे तो मी थोडं पुढ थोडक्यात पुढे मी सांगणार आहे.